अकोला शहरामधील जठारपेठ परिसरामध्ये असलेले child and beauty care homeopathic क्लिनिकचे doctor Pravin Agarwal यांच्या विरोधात म्हणून आलेल्या महिलेने सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात डॉक्टर विरुद्ध तक्रार दाखल केली असून त्यांच्या विरुद्ध अखेर पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. सविस्तर वृत्त असे की संबंधित महिला रुग्ण दोन ते तीन महिन्यापासून डॉक्टरांकडे तपासणीसाठी येत आहे. संबंधित महिला तीस एप्रिल रोजी तपासणी अंती आली असता तपासणी शुल्कवरून डॉक्टरांसोबत वाद झाला. दरम्यान याचवेळी महिलेने आपल्या भावाला डॉक्टरांनी तपासणी दरम्यान आपला विनयभंग केले असल्याचे सांगितले. संबंधित महिलेने सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे डॉक्टरवर विनयभंगाची तक्रार दाखल केली असून सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेविषयी डॉक्टर प्रवीण अग्रवाल यांनी आपली प्रतिक्रिया देताना संबंधित महिलेने केलेले आरोप खोटे व बिनबुडाचे असल्याचे सांगितले असून याबाबतची सर्व C C T V footage व पुरावे सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनला सादर केली आहे. तसेच डॉक्टर प्रवीण अग्रवाल यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात ऑनलाईन तक्रार एक मेला दाखल केली असून पोलीस तपासणीअंती सत्य लवकरच बाहेर येईल असा विश्वास डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात सिव्हिल लाईन पोलीस पुढील तपास करीत आहेत.
मी डॉक्टर प्रवीण अग्रवाल. तीस तारखेला सदर महिलेने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. ही कंप्लेंट सरासर खोटी आहे. अशातला कोणताही प्रकार मी केलेला नाही आहे. फीसवरनं, फीस परत देण्यावरनं आणि आतापर्यंतचे पैसे परत देण्यावरनं माझे त्यांच्यासोबत किंवा त्यांनी माझ्यासोबत वाद घातले आणि अचानक माझ्यावर हे सर्व आरोप लावले. या संदर्भात सर्व C C T V footage व प्रूफ्स तसेच माझ्या क्लिनिकमधला संपूर्ण स्टाफ यांचे सर्व प्रूफ मी पोलिसांना दिलेले आहेत. पोलीस तपासात सर्व सत्य समोर येईनच. या संदर्भात मी एक तारखेला सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो होतो. तसेच सायंकाळी मी एस पी ऑफिसला ई कंप्लेंटसुद्धा केलेली आहे. यामध्ये मी सविस्तर बातमी किंवा सविस्तर घटनाक्रम एस पी साहेब यांना सांगितलेला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.